नमस्कार, Sarala's Kitchenमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मस्त अशी चिकनची साधी सरळ अशी थाळी आपण आज करणार आहोत, 31 डिसेंबर स्पेशल. मी 3 पाव चिकन घेतलेलं आहे आणि त्याला आता मॅरिनेट करून घेते. करण्यासाठी साहित्य घालते म्हणजे मसाले घालते. 1 चमचा मी लाल तिखट अशी काश्मीरी मिरची घातलेली आहे, म्हणजे कमी तिखटाची, आणि हळद घातली अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरे धनेपूड घातलं, अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट घातली, अर्धा चमचा काळा मसाला घातला. हा चमचा अगदी छोटा आहे, आपण मसाल्याच्या डब्यात वापरतो ना त्या याचा आहे. आणि थोडंसं मीठ घातलं आणि मिक्स करून असं छान असं त्याला चोळून घेतलं. चोळल्यानंतर याला ना आपण मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. हे जवळजवळ अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवायचं. तोपर्यंत ना आपण मसाल्याची म्हणजे ग्रेव्हीची तयारी करूया. इथे मी अर्धी वाटी खोबरं, एक कांदा घेतला, तो बारीक कट करून घेतला आणि याला आपल्याला मस्त असं फ्राय करायचं, पण त्यासोबतच मी लसूण पण घातलेला आहे. म्हणजे ना जरा वेगळ्या पद्धतीचं आज आपण चिकन करणार आहोत. तर याला चांगलं असं फ्राय करून घ्यायचं, चांगलं सोनेरी रंगावर येईस्तोवर मस्त असं परतवून घ्यायचं, म्हणजे ना चव छान उतरते. आता मी तेल घातलेलं आहे जवळजवळ 2 चमचे, आणि 2 चमचे तेलामध्ये बघू शकता मस्त असं फ्राय करून घेतलेलं आहे. आणि छान असं फ्राय झाल्यानंतर एका ताटलीमध्ये मी काढून घेते, कारण आपल्याला मसाला आता दळून घ्यायचा आहे. तर इथे मी हे सर्व भाजलेले एका ताटलीत काढून घेतलं. त्यामध्ये ग्रेव्हीचे मसाले ॲड करूया. आपण येथे टमाटा अजिबात वापरणार नाही आहोत. तर इथे 1 चमचा मी चटणी घातलेली आहे, म्हणजे ना काश्मीरी मिरची आहे, 1 चमचा घरगुती काळा मसाला, 1 चमचा धने जिरे पूड, हळद घातली, मूठभर कोथिंबीर घातली, म्हणजे ना वाटण खूप छान होणार आहे. कोथिंबीरमुळे ना खूप छान अशी वाटणातली चव येणार आहे. तर आता आपण याला ना मिक्सरमध्ये काढून मिक्सरमध्ये दळायला घेते, कारण ना सुरुवातीला कोरडंच दळायचं, नंतर याला आपल्याला पाणी घालायचं आणि अजून एक वस्तू घालायची आहे, म्हणजे एक चीज घालायची आहे मस्त अशी, म्हणजे जी काही एखादी वस्तू घातली ना त्याच्यामुळे खूप छान अशी चव पण आणि दाटसरपणा पण येणार आहे. तर बघा इथे मी थोडंसं असं बिना पाण्याचं दळून घेतलं आणि चमच्याभर फुटाणे घातले, म्हणजे फुटाण्याचे डाळं असतात ना ते, त्यामध्ये आता पाणी घालून आपण याला मस्त असं ग्रेव्ही एकदम अशी चिकन करून दाटसर ग्रेव्हीसाठी आपल्याला दळायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने याला मस्त असं दळून घ्यायचं. आता याला आपण फोडणी देणार आहोत. आता इथे मी पाववाटी तेल घेतलेलं आहे, म्हणजे पळीमध्ये म्हणाल तर 3 पळी आणि चमच्यांमध्ये म्हणाल तर 5-6 टेबलस्पून.
तर आता आपण ही भाजी करण्याआधी ना यामधले चिकनचे अर्धे पीस काढून घेणार आहोत आणि याचे ना आपण फ्राय करणार आहोत बाकीच्या चिकनचे. तुम्हाला जे आवडतील तेवढे तुम्ही काढा. मी बघा अर्धे अर्धे केलेले आहेत इथे.
आता आपण यामध्ये मसाला घालूया. मसाला चांगला असा फ्राय करायचा आहे आपल्याला. तेल सुटस्तोवर याला आपल्याला परतवायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मसाला घालायचा. गॅस मात्र ना मीडियम करायचा नंतर, म्हणजे ना तेल खूप छान असं सुटतं आपल्या ह्या ग्रेव्हीला. बघू शकता किती छान असं कडेने तेल आलेलं आहे, पूर्ण असं तेल याच्यातून निघून आलेलं आहे. ह्याच तेलाने आपलं मस्त तवंग येणार आहे भाजीला. तर आता यामध्ये आपण घालूया मॅरिनेट केलेलं चिकन.
चिकन मसाल्यामध्ये चांगलं असं परतवून घ्यायचं, म्हणजे ना परतवल्यानंतर याची चव खूप छान होणार आहे. मसाले पण पूर्ण याला लागणार आहेत. तेल सुटलेलं हे मसाला आपल्या ह्या चिकनमध्ये चांगला मुरेल. तर यामध्ये मी घालणार आहे गरम पाणी. गरम पाणी मी घेतलेलं आहे एक तांब्यावर, म्हणजे ग्लासमध्ये म्हणाल ना तर 2 ग्लास. आणि नंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पण पाणी घालणार आहोत, कारण ना मिक्सरच्या भांड्याला भरपूर मसाला लागलेला असतो. तो निघण्यासाठी आपण इथे अर्धा ग्लास थोडं गार पाणी घेतलेलं आहे. म्हणजे ना इथे आपला 2.5 ग्लासामध्ये मस्त अशी भाजी होत आहे. बघू शकता अगदी दाटसर असा रस्सा आलेला आहे. आता इथे चवीपुरतं मीठ घालायचं. मी इथे 0.75 चमचा मीठ घातलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता, कारण आपण मॅरिनेट करताना मीठ घातलेलं आहे ऑलरेडी. बघू शकता चिकनला किती मस्त असा कट आलेला आहे आणि उकळी आल्यानंतर तवंग कसं सुटलेलं आहे. अगदी मंद आचेवर याला आपण आता 15 मिनिट शिजवून घेणार आहोत. तुमच्या लक्षात आलं असेल एव्हाना चिकन मी शिजवून नाही घेतलेलं आहे, डायरेक्ट चिकनची आपण भाजी केलेली आहे. एकदम मस्त अशी चवीची लागते. एखाद दिवशी अशी पण करून पहा. भरपूरशा रेसिपी आपल्या ह्या चॅनलवर चिकनच्या आहेत, तर तुम्हाला त्या कशा वाटल्या तेही कमेंट करून नक्की कळवा. आणि माझा हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघू शकता मस्त अशी तवंग आलेली आपली ही 31 डिसेंबर स्पेशल चिकनची करी तयार झालेली आहे. अगदी साधी सोप्या पद्धतीने खानदेशी पद्धतीची चिकन करी आपली तयार झालेली आहे. आता सोबत आपण ना चिकण_फ्राय करणार आहोत. इथे मी फ्रायसाठी 3 पळ्या तेल घेतलेलं आहे. तुमच्या एवढ्या लक्षात आलं असेल की मी भाजी करतानाही तेवढंच तेल घेतलेलं होतं. आता तेल चांगलं तापलं, त्यामध्ये ना एक कांडी म्हणजे जवळजवळ 10-12 लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घ्यायच्या, जाड बारीकच ठेवायच्या. याची चव खूप छान येते, जास्त बारीक पेस्ट करायची नाही. आता याला चांगलं मस्त असं परतवून घेऊया. अगदी मंद आचेवर याला छान होऊ द्यायचं. लसूण चांगला परतवून झाला, उरलेलं चिकन म्हणजे मी अर्ध्याची ग्रेव्ही केली आणि अर्धा आता आपण फ्राय करणार आहोत. बघू शकता आता ह्या तेलामध्ये छान असं आपल्याला फ्राय करायचं आहे. सुरुवातीला तेलामध्ये फिरवून घेतलं. हे पण मी कच्चंच करणार आहे, म्हणजे हे जे चिकण_फ्राय आहे ते पण मी शिजवलेलं नाही आहे. तर ही लसणाची चटणी आहे माझ्याकडे, तुमच्याकडे जर दुसरी साधी असेल तीही घातली तरी चालेल. ही ना मी जराशी जाडसर अशा मिरच्या दळून घेतलेल्या आहेत, यातली मी आता घालणार आहे. इथे बघा मी 2 चमचे मिरची घेतलेली आहे. तुमच्याकडे जी मिरची असेल ती घ्या, पण तिखटपणानुसार कमी जास्त करू शकतात. आणि बघा इथे मी 2 चमचे घेतलेली आहे, कारण ना ही काश्मीरी मिरची आणि गावरानी मिरची एकत्र करून मिक्सरला लसूण घालून दळून घेतलेली आहे. ही तिखट ना आपल्याला भाकरीबरोबर पोळीबरोबर पण इतर वेळेस खाता येतं, खूप छान अशी चव असते. तर आता याला मी चिकनमध्ये घालून परतवून घेतलं आणि चवीपुरतं मीठ घातलं, अगदी थोडंसं मीठ घातलं. मॅरिनेट करायला आपण मीठ घातलं होतं, तसंच मी जी लसणाची चटणी केली आहे त्यामध्ये पण मीठ होतं. तर आता याला परतवून घेतल्यानंतर ना थोडंसं असं त्याच्या स्वतःच्या पाण्यात त्याला शिजवू देऊया झाकून.
आणि नंतर अगदी पाव ग्लास आपल्याला पाणी घालायचं आहे, ते पण ना ह्या ताटावरून घालायचं, म्हणजे ना गरम होईल पाणी ॲटोमॅटिक. बघू शकता ताट कसा गरम झालेला आहे. आपण 2 ते 3 मिनिट झाकून ठेवलं होतं, त्यामुळे हे पाणी ॲटोमॅटिक कोमट झालं आणि कोमट पाण्यामध्ये चिकन शिजायला मदत होईल. बघा मी तुम्हाला काढून दाखवते. बघू शकता किती मस्त असं चिकन आपलं दिसत आहे. तर आता याला झाकून ना 10 मिनिट आपल्याला शिजवायचं आहे. मधून एक दोनदा बघून घ्यायचं. गॅसची फ्लेम ना मीडियम ठेवायची आणि नंतर ना आपल्या गॅसच्या फ्लेमप्रमाणे कमी जास्त करायचं. बघू शकता किती सुंदर तवंग येऊन आपलं हे चिकण_फ्राय तयार झालेलं आहे. असं चिकन लसणी चिकन म्हणतात याला. नक्की करा, ह्या 31 डिसेंबरची मजा खूपच वाढेल याच्यामुळे. तर आता ह्या थाळीसाठी मी भाकरी केलेली आहे आणि भाकरीबरोबर आपल्याला चिकन असलं म्हणजे भातही लागतो. भात मस्त असा इंद्रायणीचा केलेला आहे, तुमच्याकडे असेल तो तुम्ही करू शकतात. तर आता बघा भात झालं, भाकरी झाली, मस्त असं चिकण_फ्राय झालेलं आहे. खूपच टेस्टी असं चिकण_फ्राय आहे हे. आणि आता भाजी बघा एकच नंबर आपली झालेली आहे. वाव. त्याच्यावरून मस्त अशी तरी घेऊया. एकदम तर्रीदार अशी आपली ही चिकनची 31 डिसेंबरची सहज सोपी अशी थाळी तयार झालेली आहे. एन्जॉय करा आणि हॅप्पी न्यू इयर. लिंबाची फोड मात्र ठेवायला विसरू नका ताटामध्ये. तर आता आपली ही मस्त चिकण_थाळी 31 डिसेंबर स्पेशल तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र चॅनलला विसरू नका. Thank you.